नमस्कार, मी सुजाता पुन्हा एकदा माझ्या चॅनलवरती आपल्या सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर सध्या चालू आहे श्रावण महिना आणि आज श्रावण महिन्यातला शेवटचा सोमवार आहे. तर त्यानिमित्त आम्ही जाणार आहोत. आमच्या घराजवळच एक सोमेश्वराचं मंदिर आहे. खूप पौराणिक मंदिर आहे, अगदी तीनशे वर्षापूर्वीचं मंदिर आहे हे, शिवाजी महाराजांच्या काळातलं. तर कसं आहे मंदिर ते आजच्या व्लॉगमध्ये पाहू. त्या ठिकाणी काय काय पाहायला मिळतंय ते देखील पाहू. खूप छान आणि खूप सुंदर असं मंदिर आहे. खरं तर पहाटेच जायचं होतं ह्या दर्शनासाठी सोमेश्वराच्या, पण पहाटे भरपूर पाऊस पण आला आणि समीक्षाला स्कूलमध्ये पण जायचं होतं आणि लवकर येणं पण झालं नसतं आणि अंधार पण होता, त्याच्यामुळे काय आम्ही गेलो नाही. कारण समीक्षेची इच्छा होती सोमेश्वराला दर्श दर्शनाला जाण्यासाठी, तर त्याच्यामुळे आम्ही पहाटे जायचं कॅन्सल केलं आणि आता जवळजवळ साडेतीन वाजलेत दुपारचे आणि आज आम्ही जाणार आहोत सोमेश्वराच्या दर्शनासाठी. तर आजच्या व्लॉगला जरूर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा यापुढचे देखील असेच व्लॉग पाहण्यासाठी. आणि खाली जे घंटीचं बेल आयकॉन दिलेलं आहे ते देखील दाबा, म्हणजे यापुढच्या व्हिडिओचं जे आहे ते तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. तर कमेंट जरूर करा आजचा व्लॉग कसा वाटला ते. चला तर आज जाऊया सोमेश्वराच्या दर्शनासाठी आणि काय काय त्या ठिकाणी पाहायला मिळते ते देखील पाहू. तर चला आज जाऊ आपण सोमेश्वराला दर्शनाला. आणि आजचा हा व्लॉग स्किप न करता पूर्ण पहा.
तर आज आहे सोमवार आणि आज शेवटचा सो श्रावणी सोमवार आहे. तर आम्ही निघालेलो आहे सोमेश्वरवाडीला दर्शनासाठी, सोमेश्वराच्या दर्शनासाठी निघालेलो आहे. आजचा व्लॉग जर आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. <laughs> पाऊस येतोय थोडा थोडा. हा
चालू आहे का मला?
हो हो. चला तर आज जाऊया आपण सोमेश्वरला, सोमेश्वराच्या दर्शनासाठी. सोमेश्वरवाडी आहे आमच्या जवळच, तर त्या ठिकाणी आम्ही आलेलो आहे सोमेश्वराच्या दर्शनासाठी. चला आता थोड्या वेळातच पोहोचू आम्ही त्या ठिकाणी.
तर आता आपण पोहोचलेलो आहोत सोमेश्वर महादेव मंदिराच्या परिसरात आणि हे मंदिर ही जी समोर दिसते ती मुळा नदीची उपनदी आहे रामनदी. तर ह्या रामनदीच्या काठावरती खूप सुंदर असं हे पौराणिक असं सोमेश्वर महादेवाचं मंदिर आहे आणि आपल्याला समोरच आपल्याला पाहायला मिळते खूप सुंदर अशी ही भव्य दिव्य अशी दीपमाळ. त्याची उंची आहे जवळजवळ चाळीस फूट. खूप सुंदर असं नक्षीकाम केलेलं आहे या मंदिराचं आणि या मंदिराला शिवरायापासून पेशव्यापर्यंतचा इतिहासाचा उल्लेख देखील आहे. कारण या मंदिरात राजमाता जिजाऊ शिवाजी महाराजांना दर्शनासाठी घेऊन येत असत कारण हे मंदिर इतकं जुनं आहे की नऊशे वर्षापासून अस्तित्वात असलेलं इथलं स्वयंभू शिवलिंग आहे हे. त्याच्यामुळे ह्या मंदिरात पेशव्यांच्या काळात देखील ह्या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आलेला आहे. कारण या असं इथले लोक म्हणतात की त्यावेळेस या मंदिरात सोनं सापडलं होतं आणि त्या सोन्याचा उपयोग पेशव्यांनी ह्या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यासाठी वापरण्यात आला आला होता. त्याच्यामुळे हे हे खूप पौराणिक आणि ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेलं हे सोमेश्वर महादेवाचं मंदिर आहे. समोर जे दिसते ते नंदीची प्रतिमा खूप रेखीव असं काम केलेलं आहे आणि ही दगडी अशी प्रतिमा आहे. आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला खूप छान असं हे कासवाची प्रतिमा देखील पाहायला मिळते. आणि हे समोर जे आपण पाहतोय ते नऊशे वर्षापूर्वीचं आपण स्वयंभू शिवलिंगात आपण पाहू. आतमध्ये आपण प्रवेश केल्यानंतर आपल्याला पाहायला मिळेलच. खूप सुंदर असं हे सोमेश्वर महादेवाचं मंदिर आहे. तर आपण पाहू शकत असाल हे नऊशे वर्षापूर्वीचं जे आहे ते स्वयंभू शिवलिंग आहे. त्याच्यामुळेच या ठिकाणी नेहमीच लोकांची गर्दी राहते. तर बाहेरील बाजूला देखील आपल्याला अशी एक महादेवाची पिंड पाहायला मिळते आणि त्या ठिकाणी आपण अभिषेक वगैरे, दूध वगैरे, पाणी वगैरे वाहू शकतो, फुलं त्या ठिकाणी वाहू शकतो. तर त्या ठिकाणी आम्ही देखील थोडी फुलंही वाहिली, बेल वाहिला, पाणी वाहिलं, पूजा वगैरे केली आणि तिथून मग आम्ही बाहेरील बाजूला आलो. तर बाहेरील बाजूला असं खूप मोठी मोठी झाडं आहेत. तर त्या ठिकाणी दिवे वगैरे लावले जातात, पूजा वगैरे केली जाते. तर त्या ठिकाणी देखील आम्ही पाणी वगैरे वाहून, हळदी कुंकू वाहून त्या ठिकाणी पूजा वगैरे केली. आणि बाहेरील बाजूला ही आपल्याला गणपतीची जे आहे ते छोटंसं मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. तर त्या ठिकाणी देखील लोक पूजा वगैरे करतात. त्या ठिकाणी आम्ही देखील पूजा वगैरे केली. आणि ह्या मंदिराला जो आहे ते मुख्य तीन दरवाजे असे प्रवेशद्वार आहेत आणि ह्या मंदिराला कडेकोटप्रमाणे अशी तटबंदी आहे. तर ह्या सोमेश्वर महादेव मंदिरात खूप सुंदर अशी ही गणपतीची आपल्याला मूर्ती पाहायला मिळते. तर त्या ठिकाणी देखील आम्ही पूजा वगैरे केली. तर हे कुत्रं समीक्षेच्या मागेच फिरत होतं, कारण समीक्षाने त्याला थोडंसं गोंजरलं तर ते तिच्या मागेच फिरायला लागलं. तर आपण पाहू शकत असाल हे मंदिर जे आहे ते खूप सुंदर असं मंदिर आहे आणि मंदिराच्या शेजारीच ही सोमेश्वराची पालखी देखील आहे. खूप मोठा परिसर आहे मंदिराचा, जो तीन तीन ते साडेतीन एकराचा परिसर आहे ह्या मंदिराचा. आणि हे खूप स्वयंभू असं हे शिवलिंग आहे या ठिकाणी. आणि आता आपण थोड्याच वेळात इथून वरती जाऊ.
आणि तिथं काय आहे ते पाहू आपण वरती गेल्यानंतर. तर या ठिकाणी हा संपूर्ण जो आहे तो मंदिराचाच परिसर आहे आणि खूप गार आणि थंड अशी इथलं वातावरण आहे. तर या मंदिराच्या शेजारीच गाम सं संस्कृती जी आहे ते त्याच्या प्रतिमा तयार केलेल्या आहेत आणि एक असं सुंदर असं गार्डन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. आणि आता आपण आलेलो आहे बारा ज्योतिर्लिंग पाहण्यासाठी. तर आपण पाहू शकत असाल हे बारा ज्योतिर्लिंग आपल्याला पाहायला मिळतात. तर हे आहे घृणेश्वर. घृणेश्वर हे बारावे ज्योतिर्लिंग आहे व हे महाराष्ट्रातील औरंगाबादजवळ दौलताबादमध्ये आहे. तर हे आहे पाचवे ज्योतिर्लिंग केदारनाथ. तर हे उत्तराखंडमध्ये आहे. आणि त्याच्याच जवळ जे आहे ते आठवे ज्योतिर्लिंग म्हणजे त्र्यंबकेश्वर, म्हणजेच महाराष्ट्रामधील नाशिक या ठिकाणी आहे. आणि आता त्याच्या शेजारी जे आहे ते सातवे ज्योतिर्लिंग काशी विश्वनाथ, हे उत्तर प्रदेशमधील वाराणसी या ठिकाणी आहे. खूप सुंदर अशी ही काशी विश्वनाथाची प्रतिमा आहे. त्याच्यानंतर हे आहे नागेश्वर. हे आहे गुजरात येथे द्वारका या ठिकाणी आहे. आणि हे नागेश्वर हे मंदिर म्हणजे ज्योतिर्लिंगापैकी हे दहावे ज्योतिर्लिंग आहे. आता आपण समोर जे पाहतोय ते अकरावे ज्योतिर्लिंग आहे रामेश्वरम. तर हे आहे तामिळनाडूच्या रामनाथपुरम या ठिकाणी. तर ही खूप सुंदर अशी रामेश्वरमची प्रतिमा आहे. आता रामेश्वरच्या शेजारी हे आहे सहावे ज्योतिर्लिंग भीमाशंकर, जे आहे महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यात. आता भीमाशंकरच्या शेजारी जे आपल्याला समोर जे दिसते ते नववे ज्योतिर्लिंग आहे वैद्यनाथ, परळी या ठिकाणी महाराष्ट्रात आहे. आता हे समोर जे आपल्याला दिसते ते आहे खूप सुंदर असं ओंकारेश्वरचं मंदिर. आणि हे आहे मध्य मध्य प्रदेशमध्ये इंदोर या ठिकाणापासून ऐंशी किलोमीटरच्या अंतरावर. आणि ओंकारेश्वर हे चौथं ज्योतिर्लिंग आहे. आणि त्याच्या शेजारी जे आहे ते आहे तिसरं ज्योतिर्लिंग महाकालेश्वरचं, खूप प्रसिद्ध असं मृ मध्य प्रदेशमधील उज्जैन या ठिकाणी आहे. आणि त्याच्या शेजारी आपण पाहतोय ते आहे मल्लिकार्जुन. तर हे मल्लिकार्जुन जे आहे ते आहे आंध्र प्रदेशमध्ये आणि हे दुसरं ज्योतिर्लिंग आहे. आणि त्याच्या शेजारी जे दिसतंय ते पहिलं ज्योतिर्लिंग सोमनाथ हे मंदिर आहे आणि हे गुजरात या ठिकाणचं प्रसिद्ध असं हे पहिलं ज्योतिर्लिंग आहे. तर ह्या बारा ज्योतिर्लिंगाच्या ज्या प्रतिमा आहेत त्या कलाकृती तुम्हाला कशा वाटल्या ते जरूर कमेंटमध्ये सांगा. आवडल्या असतील तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा यापुढचे देखील असे छान छान व्लॉग पाहण्यासाठी. आणि कमेंट जरूर करा तुम्हाला आजचा हा व्लॉग कसा वाटला त्याबद्दल.
बद्रीनाथ कुठे आहे? दिसला?
आहे ना, सगळं आहे. भीमाशंकर आहे, नागेश्वर आहे, हिंगोली ओके, रामेश्वरचं आहे.
बद्रीनाथ कुठे आहे? हा, ते मला माहिती आहे. बद्रीनाथ कुठे आहे?
बद्रीनाथ, केदारनाथ, बद्रीनाथ पलीकडे आहे.
अच्छा, हे दोन्ही आहेत का काय?
हम्म. हे त्र्यंबकेश्वरचं आहे.
त्र्यंबकेश्वर कुठे आहे?
त्र्यंबकेश्वरचं हे समोरचं. हे विश्वेश्वर. हे त्र्यंबकेश्वर नाशिक महाराष्ट्र आणि ओके केदारनाथ बद्रीनाथ.
तर एवढ्या सर्व सुंदर जे आहेत ती ज्योतिर्लिंगाच्या प्रतिमा पाहून, त्या कलाकृती पाहून समीक्षा खूप उत्सुकतेने जे आहे ते प्रश्न खूप सारे विचारत होती.
मल्लिकार्जुनच्या मंदिरच्या तिथं खूप छोटे छोटे न नंदी दिस नंदी आहेत. नंदीच्या प्रतिमा तयार केलेली आहेत.
तर हे बारा ज्योतिर्लिंगामध्ये आतमध्ये जाताना अशी खूप छान जे आहे ते ह्या ठिकाणी कलाकृती बनवलेली आहे. आपण आतमध्ये ज्यावेळेस एंट्री करतो त्यावेळेस. आता आम्ही तिथूनच बाहेर निघालेलो आहे. तर तुम्हाला ह्या सर्व कलाकृती कशा वाटल्या ते जरूर कमेंटमध्ये सांगा. आणि समीक्षा खूप प्रश्न विचारत होती.
आहे ग्रामसंस्कृती उद्यान,
असं काय त्याचा आत?
संजय महादेव निमन ग्राम संस्कृती उद्यान.
हात काय आहे पण असा?
चालू असेल ना आता पण.
पूर्ण गाव आहे, पूर्ण गाव, सगळी माणसं, सगळी माणसं.
गावाची पूर्ण प्रतिमा तयार केलेली आहे.
ते म्हणजे हिला माहित नाही ना, हिला तुम्ही
शिवाजी महाराजांची प्रतिमा तयार केलेली आहे.
तर आत्ता जे आपण पाहिलं ते आहे ग्रामसंस्कृती उद्यान. तर ते आपण बारा ज्योतिर्लिंग पाहिलं त्याच्या शेजारी हे उद्यान आहे. तर आम्ही त्या ठिकाणी काही गेलो नाही. तर आता आम्ही मंदिरातून बाहेर पडतोय. तर आता बाहेर पाहू आपण काय आहे ते.
जत्रेचं स्वरूप आलंय बाहेर. <laughs> जत्राच भरली आहे तर काय. आणि हे गोल्डन वाले दीडशेला.
शंभरला आहेत की हो, काही पण म्हणतो. शंभर शंभरला आम्ही घातली घेतलेली इथं, माहिती आहे का?
आणि ते
तुम्हाला आवडलं तर तिला घ्या ना.
काय करायचंय? चला तर आता निघालो आम्ही घरी दर्शन वगैरे करून. पाऊस थोडा थोडा यायला सुरुवात झाली.
अ, तर आत्ताच आम्ही सोमेश्वरवाडीला जाऊन सोमेश्वराचं दर्शन वगैरे द घेतलं. त्या ठिकाणी बा आता बारा ज्योतिर्लिंग देखील पाहिली. ती कशी वाटली ती जरूर कमेंटमध्ये सांगा आणि आवडली असतील तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा यापुढचे देखील असेच व्लॉग पाहण्यासाठी. आणि आता सोमेश्वरवाडीला आम्ही सोमेश्वराचं दर्शन घेऊन आता निघालेलो आहे जवळील वाकेश्वर मंदिरामध्ये. तो देखील व्लॉग लवकरच अपलोड होईल, तो देखील पहा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्लॉगसोबत. सर्वांना बाय बाय, टेक केअर.